डॉक्टर राजेंद्र गाडेकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय जालना. आपल्या केंद्र सरकार शासन व महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या दरम्यान सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबविण्यात येत आहे. तर या निमित्तानं एक महाशिबिर, रोगनिदान तपासणी शिबिर जिल्हा रुग्णालय जालना येथे दिनांक 30 सप्टेंबर 2025 येथे आयोजित केलेले आहे. वेळ आहे सकाळी 9 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत. या शिबिरामध्ये आपण नॉन कम्युनिकेबल डिसिजेस, ज्यामध्ये डायबेटीस, हायपरटेन्शन, तसेच कॅन्सर, वेगवेगळे आजार, तर यांची तपासणी केल्या जाईल. तसेच क्षयरोगांच्या रुग्णांची सुद्धा तपासण्या केल्या जातील, त्यांचे एक्सरे काढल्या जातील आणि रोगनिदान करून उपचार केला जाईल. तसेच नेत्रदान, अवयवदान, रक्तदान यासारखे सुद्धा आरोग्य कार्यक्रम या निमित्तानं केल्या जात आहे. तसेच सर्व महिलांची रोगनिदान तपासणी, जे महिलांचे आजार असतील, ज्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा CS cancer, सर्विक्सचा कॅन्सर असेल, यासारखे अनिमिया असेल, तर हे सर्व आजार महिलांचे या ठिकाणी त्यांची रक्तांची, लघवीची व आवश्यक त्या तपासण्या केल्या जातील तज्ज्ञांच्या मार्फत. तरी या महाशिबिराचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. वेळ आहे दिनांक 30 सप्टेंबर 2025, सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत, जिल्हा रुग्णालय जालना. धन्यवाद.